श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, ज्या साडीची आपण आतुरतेने वाट बघत होतो ती आपली रिस्टॉक झाली. मोस्ट फेवरेट कलांजली पैठणी. आपल्या दादाचं लग्न आहे, आपल्या दिराचं लग्न आहे, तर त्यासाठी स्पेशल सगळ्यांना उठून दिसायचंय, त्यासाठी आपली ट्रेंडिंग वाली मोस्ट अशी म्हणजे नाही का एकदम सुंदर अशी कलांजली पैठणी ही जाती आपली प्युअर मध्ये. यात पहा, हे वर्क पहा, हे वर्क पण किती सुंदर आहे. हे जाते स्लीव्ज वरती, हे दोन्ही स्लीव्ज वरती हे वर्क आहे. त्याच्यानंतर वाव, हे पहा, हे जाते बॅक ने बॅक नेकला, म्हणजे पा मागच्या गळ्याचा जो भाग आहे त्याच्यावरती हे वर्क जाते. कलर तर एकदम सुंदर आहे पहा मैत्रिणींनी. आणि हा जातोय आपला ओरिजिनल मधला पीस. हे पहा, बुट्टी पण एकदम सुंदर आहे. या साडीचा सगळा विषय जातो बुट्टीवर आणि त्याच्यातल्या सॉफ्टनेसवर. तर यातली बुट्टी पहा, बुट्टी पण एकदम सुंदर आहे मैत्रिणींनो. आणि आता मी तुम्हाला दाखवते त्याचा पल्लू. कलांजलीमध्ये कमी रेटवाल्या पण साड्या आहेत, पण आपली जी आहे ती ओरिजिनल वाली आहे. आणि ऑल ओव्हर साडीला बुट्टा आहे मैत्रिणींनो. हे पहा, हे पहा, ऑल ओव्हर फक्त नेसता भाग एवढा सोडला तर ऑल ओव्हर साडीला बुट्टा आहे. हा जातोय साडीचा पल्लू पोर्शन. एकदम सुंदर अशी साडी आहे मैत्रिणींनो. ही जी साडी आहे हिची पोस्ट आपली फेसबुकला व्हायरल झाली आहे. ज्यांना पाहिजे त्यांनी बुकिंग करून घ्यायचं या साडीचं. एकदम लिमिटेड मध्ये स्टॉक आलेला आहे आपल्याकडं, कारण हा कलांजलीचा स्टॉक जास्त प्रमाणात आपल्याला भेटत नाही. वाव वाव असा रेड कलर आहे पहा मैत्रिणींनो. वाव असा रेड कलर आहे. सुंदर असा मोरपंखी कलर, एकदम म्हणजे नाही का क्वालिटी एकदम बेस्ट आहे मैत्रिणींनो. क्वालिटीचा काही विषयच नाही. हे पहा, सुंदर असा पर्पल कलर. हा जातोय वाईन मरून शेड मध्ये. हे जे आपले ट्रेंडिंग वाले कलर आहेत तेच आपण मागवलेले आहेत. कोणाला जर पाहिजे असेल तर ऑर्डर करू शकताय.